आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
यड्राव परिसरातील शेतकऱ्यांची दिवसा अखंडित वीज पुरवठ्याची निवेदनाद्वारे मागणी. यड्राव परिसरातील शेतीपंपधारक शेतकऱ्यांना दिवसा सलग 8 तास अखंडित वीज पुरवठा करण्यात यावा या प्रमुख मागणीसह इतर विविध प्रश्नांसाठी शेतकऱ्यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या इचलकरंजी येथील कार्यालयात मुख्य अभियंता गोंदिल यांना निवेदन देण्यात आले. शेतीसाठी नियमित आणि विश्वासार्ह वीज पुरवठा मिळत नसल्याने शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असून याचा थेट परिणाम पिकांच्या उत्पादनावर होत असल्याचे शेतकऱ्यांनी निवेदनात नमूद केले. सध्या रात्री किंवा अनियमित वेळेत मिळणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतीकामाचे नियोजन कोलमडत असून पंप चालवताना अपघाताचा धोका वाढत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा सलग 8 तास अखंडित वीज पुरवठा देण्यात यावा, तसेच वारंवार होणाऱ्या वीज खंडितीवर तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. मुख्य अभियंता गोंदिल यांनी शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेत सकारात्मक प्रतिसाद दिला. यड्राव परिसरातील शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन दिवसा वीज पुरवठ्याबाबत लवकरात लवकर योग्य निर्णय घेऊन अंमलबजावणी करण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी विजय माने, बाळासो घाडगे, वैभव कोळी, चंद्रकांत बावडेकर, केशव धुमाळे, विनोद पाटील, राजाराम माने, संभाजी निंबाळकर, धनाजी माने, शीतल पाटील, अजित पाटील यांच्यासह यड्राव परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.